खालनं खालनं उभं राहा, पर्यटक जाणार खाली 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 इकडनं उभं राहा, इकडे खालच्या साईडनं उभं राहा.
सर तिकडून सर तिकडून हाकल. खाली गेला.
सागर खाल नाही, खालच्या बाजूने वर.
बरोबर.
लांब पडलेला परवा. पुन्हा आंब्याखाली गेलेला आहे. आता परत तेवढाच पाठी जाईल.
साले लहानपणी सोबत जगलत नाही साले, साले वलकीत पण नाही का एकमेकाला? म्हणजे आईला लहानपणी आपण सोबत वाढला म्हणून रांडाच्याने एकत्र झोपायचं.
सागर काय कमी रे, ही झोंबी आहे. आई कुठं वाड्यात झाली तर तोडतील एकमेकांना.
अरे ऐकत नाही, ह्या दोन तीन वेळा मारलं नाही ह्या तांबड्याला.
कुणाला तरी पण
मग
जो खाली वर, जो खाली जात
म्हणून तर सारा
त्याला जोर आलाय आता.
आज होऊ दे म्हणून सांगता, आज काय तो होऊन जाऊ दे,
कमबॅक करतोय तो, कमबॅक करतोय तो.
जाऊ दे दोघं.
नाही, आमच्या आम, आम, आमचा पलाला पाहिजे,
हम्म तो पळायला तो ऐकणार नाही.
आमचा पलाला पाहिजे.
हम्म आमचा
तांबडा कुणाचा आहे आता?
हा कलर
तांबडा तुमचा कुठला
चायला आमचा लॉकडाऊन मधला, लॉकडाऊनच्या अगोदरच एक वर्ष
तो सार तो वटीवर तो असायचा तो.
हा, चांगला
नाही, तो एक वर्ष अगोदरच आहे लॉकडाऊनच्या. ते दोघ जण विकलं.
अरे सर कुठले बैल आणला सा? काय
शिंगा लागतात त्या कलरची, शिंगा कसल्या आहेत,
हा
फाडतं पूर्ण गडदा त्याचा.
मजबूत झालं सर यार.
अरे यार तिकडेच जात आहे ती, तिथे पण वाटतं पुढे जायला. जाऊ दे इकडे.
पलाव त्याला पलाव
हा, भीती वाटते बाकी काय ना अंगावर येतील.
गाडी मारायची.
मगातपासून नाही करायला पाहिजे तू.
अरे झोपलेलो.
तिथं चांगली झाली हो, तिथं चांगली झाली होती.
हा,
हा बेकार झाले, झोपलो होतो ना.
ती विकी कसा ना उठला,
हा मी गप्पा आलो आयचं
एवढ्या हाका मारल्या तुला.
झोपलेलो झोपलेलो का अरे एकदा ना.
हा आवाज नाही उडाला आतमध्ये.
रांगड्यांना पाठवा मी, त्यांना लय आवड आहे.
ह्याला ह्याला हायला टाकायचे असतं युट्यूबला. हो झाला मोबाईल बघायला, आपलं हे करायला तू मोबाईल आहे
मुद्दाम टाकताय.
जागा मधून मधून करतात, जागा मधून मधून करतात.
ते दिवशी होती ना वरती बाजूजवळ, ती इथं ती एवढ्याच एवढ्याच जागेत होती गंडी.
बराच टाइम होत काय,
बराच टाइम किती मिनिटं झाली,
म्हणजे पंधरा मिनिटं झाले की
पंधरा मिनिटं आले ना आता, मी माझ्याकडे पाच मिनिटं आले.
जास्त झाली असते तिथे, बराच टाइम होतो.
हा जास्त मिनिटं काय कमी झाली झोंबी. तांबड्याला साडे दोन वेळा मारलं नाही
नाही आपण आले तेव्हा टेकलं मोठा मारत होता तेव्हा.
हम्म
का?
किती टाइम होतं मारीत होतं, जवळजवळ दहा मिनिटं गेली वरती मारता.
आज हरल तो परत घाबरेल नंतरला मग. काल्या काल्या चिवट आहे रे.
आज गंगा वाजवणार
हा काल्या पांड्यासारखा आहे एखादाच्या चिवट आहे एकदम.
हा
संध्या पण कसला होता शंभर
पंड्याची विकायचा वाट लावलं ना, आणि आता नंतरला पंड्या पंड्या करत होता.
बडवलं ना त्याला, टाकायला पण जमवलं ना त्यांनी.
अरे सांभाळायला भारी पडतं माहिती,
हा हे असं बैल थांबला भाई.
अरे हे झालेत कसे बैल सारखा, हे काही बैलात
सांभाळायचं माहिती हे करायला.
पूर्ण एकदम.
त्या बाजून व्हायला पाहिजे आपण तिकडनं.
तिकडं आली तसं कुठं पालायचं तिकडं आता होते माहिती खाली काय करायचं, दगड बिगड असला तर आपल्यावर.
मेन मेन खालच्या उतरणीला आहे ना, उतरायला मी पण तेच बोललो तो, म्हणजे आलं तर खाली डायरेक्ट आपल्या पळायला नाही भेटणार.
पाणी पाणी झाड आहे तोपर्यंत तिथे
हड.
हे आंब्याच्या झाडावर
वीरू इकडून वरतून जाऊ दे, कलबाकडून तिकडे वरतून.
इथं इकडं नाही, ह्या बाजून व्हायला पाहिजे सागर.
वीरू इकडून.
लाई बघूया.
ते सागर इकडनं.
वर चढला पाहिजे, काल्यावर चढला पाहिजे थोडासा. हड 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 सा थोडा वर चढव, एकदा एकदा दोन मार. हा आता दगडीवर पायर घासला वाटतं.
ते इथून मस्त उद्या करता यार. करंट पडेल हे नेला आणखी बघ.
गेला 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 नाही. खूप जोरात झोंबी रंगले,
तुम्ही बघू शकता गावची फाट लांबूनच.
तर आम्हाला तर भीती वाटते. आमची व्हिडिओ पला
सागर झाड आहे
मी ना आपण उतरायला आहात ना.
आंब्यात.
हे बघा, किती मिनिटं झाले आता तर आठवा, आणि मा माझ्या अगोदर पंधरा मिनिटं झालेली, पंधरा मिनिटं अगोदर माझ्या झालेली. पुढे जाऊन पण भीती वाटते, पाया तर इकडेच पडतील ना.
आया कातराची झोपडी मोठू पक्या ही झोपडी. तुमची म्हातारी लय डांबी घेतलं.
जाम झाले रे, आले की आपल्याकडे येतील ना.
मग गेली गेली, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे तिकडे जाऊ दे जाऊ दे.
गेले गे.
घरी तोडलं ना.
आणि पुन्हा झोपड्याची पण वाट लागली. ते सगळं
सिम्बा
बॅक कर.
सिम्बा
दमला दमला.
हे दम घेऊ नको, नाही तर लवकर सुटणार नाही भेंडी.
हे तसंच दम टाकून हे
हट.
हो इकडे, हो इकडे.
तिकडनं इकडे वाढा पाहिजे.
प्लेअर रस्त्याला
चला काय बोलते, एकदाच होऊ दे, परत घेऊ नका.
गेली गेली. झोपडी मोडलं. गेली, भरा झाला, तिकडे गेली. अरे परत खाली जाते.
जाऊ दे तिकडे जा. खालनं वा, खालनं सागर, खालनं खालनं ये.
आंब्यात कर.
गोविंदाच्या दिवशीच बरोबर झोंबी लागले, एकदम मजबूत. किती मिनटं आले ते? पंधरा पंचवीस मिनटं आले, पंचवीस मिनटं आले, पंचवीस मिनटं.
पंधरा वीस मिनिटं झाली असेल.
दोन्ही मालकांनी लावले एकमेकांचे, रोजच होते म्हणून. हे बघा, आणि त्यांची पूर्णच करायची की कोण मारतं बघायचंच आहे.
अंब्या कर.
हे बघा किती टाइम लागले. रोजची नाटकं असतात त्यांची, त्यापेक्षा एकदाच होऊन जाऊ दे. साधा हा काल्या पण जरा बारीक वाटतंय आता हा काल्या.
नांगरा असताना सेना त्याचा.
हा हा बैल कधी झाला मला समजलंच नाही. हा तांबडा आपण सोडताय काय भेंडी? हा
भरपूर वर आहे.
जाऊ
तो ऐकतंय तरी पण.
वरेल वरेल वरेल.
कलरला वर केलं.
सागरदा अंक्याच्या बैलाच्या विराच्या बैलाच्या तशी झाली सारदा.
दीड तास आम्ही ब- बघत होतो.
कुणाची? असा अर्धा.
रवी मामांचा बैल होता चंद्र्या आणि अंक्याच्या बैलाची.
हा, त्या मी नव्हतो. बघ किती मिनिटं चालले.
कमी होता.
कोण?
अरे शिंगा पण किती लागतात ते.
हा, मामी मला उठवायला आली. नशीबच्या आयला मामीचा ना- आभार मानला पाहिजे.
आभार मी तुला सांगितलं दोन तास तू जा.
अरे पण
एवढा भीतर आवाज देतोय.
तिथं जाऊन सांगता सांगणं येणं आणि ओरडणं लय फरक असतं.
ठीक आहे मग.
आणि मी येतो गाढ झोपत होतो, तिथं येऊन ओरडत होतो तरी मला माहिती नव्हता. आता मी ही झोंबी मिस केली असती माहिती आहे. अशी झोंबी मिस करणं म्हणजे अबा हे त्यांचं हे त्यांचे एक मालक आणि हे एक मालक, दोन मालक आहेत. त्यांना पूर्ण कंप्लीट पाहिजे झोंबी ती.
एवढ्या बैलांचा मालक आणि काल्या बैलाचा मालक.
लांब थांबलेला परवडत. बाय आले ते कोण झालं काय बाबा तुमचं होत वर तुमचं काय लागत नसेल काय आले आले.
दमलं ते आता, दमलं.
किती मिनिटं गेली? चौदा झाली, अर्धा तास झाला असेल.
चौदा हम्म ते पंधरा अर्धा तास झाले पूर्ण.
जवळ आले ना थांबून थांबून
एवढी एवढी नको.
चौदा मिनिटाची
त्याची कानाचा जोर आहे.
पाच सेकंड दुसऱ्या पटात आपण कंटिन्यू ठेवलेला आहे व्हिडिओ.
माझ्या माझ्या
फायनल निघाला इथे आता. पाऊस आला रे.
बघा पूर्ण
पण ऐकत नाही बघ.
ऐकत नाही ते.
बघा, पूर्ण एकदम टाईट झाले.
माणसाला बॅक करतोय.
माणसाला बघून त्यांना पण उडायला वाटतं.
तो शिंग लागला होता त्याचा, दिसला का? काय तुझं?
नाही नाही, शिंग नाही तो. तो मी पण अगोदर तेव्हा बघितला नाही तो.
काय
मी मागाशी
हा, मी पण बघितला. लाल लाल आहेत.
काय जमलं त्याच्या गळ्याला. तो तो काही हरलाय तिथं पण.
सो
झाड असेल त्यांची का?
याचा दम घेता येत रे.
चल जाऊ नको घेऊ. काय तो होते साल्यानो आज.
त्यात पाऊस आला फुल,
छत्री पाहिजे होती, छत्री होती पण
पावसाने घोटाळा केलाय.
यांना हवा
ते हॉडबनच्या इथनं छत्र्यांना, हॉड हॉडबनच्या छत्री छत्र्यांना ये
ए ए जा.
गेले. तांबडा हरलेला आहे ते, तांबडा हरला गेले. काळा जिंकला, काळ्याची विजय झाले.
हे काका नको करते.
तर मग काळा धावत जातोय.
या या कलर या या या.
तो तो काळा जिंकला.
पाय तू उगाच गेला.